सुनेत्रा पवार यांचे पहिलेच भाषण, भावूक होत म्हणाल्या, दादांचे स्वप्न पूर्ण. राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी अजितदादांच्या विमान अपघाती मृत्यूनंतर स्वतःला सावरले, पुन्हा आपल्या दैनंदिन जीवनात सुरुवात केली आहे. त्यांनी आता कार्यकर्त्यांना मार्गदर्शनपर भाषण देखील केले. अजितदादा यांचे अठ्ठावीस जानेवारी रोजी विमान अपघातात निधन झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर तेरा दिवसांनी त्यांनी प्रत्यक्षात उपमुख्यमंत्री पदाचा प्रत्यक्षात चार्ज घेतला. आज त्यांनी आपले पहिले भाषण केले असून ते व्हायरल झाले आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह पाच जणांचा मुंबईहून बारामतीला येताना विमान कोसळून मृत्यू झाला. त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये विलिनीकरणावरून कलगीतुरा सुरू झाला. शरद पवार यांनी अजितदादांनी विलिनीकरणासंदर्भात बैठका घेतल्याचे सांगितले. तसेच बारा तारखेला अजितदादांशी आमची बैठक झाली. दादांनी एकत्र यायचे ठरवले होते, परंतु मध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्यामुळे अंतिम बोलणी पुढे ढकलली गेल्याचा दावा राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी केलाय. आता राष्ट्रवादी अजितदादा यांच्या पक्षाचे नेते विलिनीकरण हे निवडणुकांपुरते होते असा दावा करत आहेत. जर विलिनीकरणाची एवढी घाई कशाला केली जाते आहे असा सवाल करत आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी दिल्लीला जाऊन अमित शहा यांची भेट घेतली आणि आता त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती घेतली आहेत. सुनेत्रा पवार यांनी आज कार्यकर्त्यांना संबोधित करताना अजितदादांच्या आठवणींना उजाळा दिलाय. राष्ट्रवादीच्या विजयी उमेदवारांना प्रोत्साहन आणि नवीन ऊर्जा देण्यासाठी भाषण करताना त्या भावूक झाल्या. दादांच्या जाण्याने आम्ही पोरके झाले आहोत, तुम्ही दादांचे स्वप्न पूर्ण कराल याची खात्री आहे असं सुनेत्रा पवार यांनी यावेळेस म्हटलं आहे. आणि या प्रसंगी त्यांच्या शेजारी कृषीमंत्री दत्ता भरणे देखील बसलेले दिसत होते.
आणि आपले आपण सगळे इंदापूरचे सन्माननीय आजी माजी सदस्य आणि बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्ये इंदापूर तालुक्याने सबंध पूर्णच्या पूर्ण सीट जिंकून जो विक्रम केला आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आणि सगळ्याच नेते मंडळी, कार्यकर्ते आणि जनता यांचे मी मनापासून आभार मानते. तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देते आणि पुढच्या वाटचालीसाठी दादांच्या मनातलं जे स्वप्न आहे ते साकार करण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि नक्कीच आपण सगळेजण मिळून ते नक्कीच दादांच्या मनातलं स्वप्न साकार कराल अशी खात्री बाळगते. खरं तर हर्षवर्धन साहेबांनी आणि मामांनी सांगितल्याप्रमाणे मला आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की मी इथे तुमच्याशी बोलेन.
दादांनी एक म्हणायचे की ही माझी शेवटची निवडणूक आहे, तीन वर्षाच्या निवडणुका नाही. आणि तेवढ्याच उत्साहानं प्रत्येक निवडणुकीमध्ये जीवाचं रान त्यांनी करायचं ठरवलेलं असतं, त्यांचं कामच असतं आणि त्याचमुळे ते सकाळी सकाळी इकडे यायला निघाले. एका क्षणात आपण सगळे पोरके झालो, पण दादांचं नेहमी कामा काम आणि काम हेच एक ध्येय असल्यामुळे दादांना आवडणाऱ्या गोष्टीच आपण सगळ्यांनी केल्या पाहिजे म्हणून मी सगळं बाजूला ठेवून दादा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.